काही वेळा आपण घाई गडबडीमध्ये असल्यावेळी बऱ्याच वेळेला आपल्याला फराळ बनवायला जमत नाही, तर अशा वेळेला नेमकं काय करायचं आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
खुसखुशीत शंकरपाळी.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
इथे मी वालावलकर यांचं शंकरपाळीचं तयार पीठ घेतलेलं आहे. आता शंकरपाळीचं पीठ परातीमध्ये घातल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळण्यासाठी मी इथे साधं पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे.
आणि मित्रांनो, वालावलकर यांच्या तयार शंकरपाळी पिठामध्ये तुम्हाला काहीही घालायची गरज नाही आहे, कारण का यामध्ये मैदा, वनस्पती तूप, दळलेली साखर म्हणजेच पिठी साखर, हिरवी वेलची आणि मीठ हे सगळं काही ॲड ऑन आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, साधा पाणी घ्यायचं आहे आणि त्याने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मस्त मस्त छान छान अशा शंकरपाळ्या तयार करायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. इतकं सगळं सोपं आहे. बऱ्याच वेळेला आपण ऑफिसमध्ये असतो किंवा घाई गडबडीमध्ये असतो आणि घरी गेल्याच्या नंतर फराळ बनवायचं म्हटलं तर बऱ्याच वेळेला आपल्याला वेळ मिळत नाही. तर यासाठी वालावलकर यांचा तयार शंकरपाळी पीठ हा सर्वात मोठा आणि एकदम छान असा ऑप्शन आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे वालावलकर यांचा तयार शंकरपाळी पीठ जर आपल्या घरी ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत, यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पीठ आपल्या घरी ऑर्डर करू शकता किंवा थेट तुम्ही यांच्या शॉपमध्ये जाऊन सुद्धा परचेस करू शकता. शॉपचा ॲड्रेस आहे वालावलकर मसाले, लालबाग, मुंबई.
तर हे बघा, आपलं शंकरपाळीचं पीठ आहे ना, ते मळून झालेलं आहे. नाही एवढं आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, अर्धा किलो पिठासाठी मी अर्धा कपच पाणी वापरलेलं आहे.
आणि तुम्हाला काहीच समजलं नाही तर या पॅकेटच्या मागे सगळं काही लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काही करताना गडबड नाही होणार.
आता याला दहा मिनिटासाठी मुरवत ठेवूया.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी घरचा स्वाद हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता दहा मिनिटं झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्याच्या नंतर याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहेत आणि शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता पोळी लाटून झाल्याच्या नंतर अशी घडी घालायची आहे आपल्याला.
तर ही बघा आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण Shankarpali कट करून घेऊया. या बघा आपल्या शंकरपाळ्या ना कट करून तयार झालेल्या आहेत. आता काय करूया, तेलामध्ये तळून घेऊया. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे आणि तळताना गॅस आहे ना तो मध्यम ठेवायचा आहे. आता एक एक करून आपण Shankarpali सोडूया तेलामध्ये. आपल्याला तेल आहे ना ते जास्त गरम नाही करून घ्यायचं आणि तेल जर गरम झालं ना जास्त तर आपण Shankarpali जेव्हा टाकू ना तर बाहेरून Shankarpali तांबूस होईल पण आतून आहे ना ती कच्चीच राहील. तर ही काळजी घ्यायची आपल्याला. आणि टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला झारा नाही घालायचा आहे. थोडंसं आपल्याला वर आलं ना शंकरपाळ्या का चमच्याने हलवून घ्यायच्या आहेत. आणि हो, अजून एक सांगते, आपल्या शंकरपाळ्या तळताना ना जास्तीच्या नाही घालायच्या तेलामध्ये. आपलं तेल जे तापलेलं असतं ना जास्तीचं, तर ते आपलं तेल थंड व्हायला सुरुवात होते, मग आपल्या शंकरपाळ्या आहेत ना त्या नीट तळल्या जात नाही. आणि हो, शंकरपाळ्या तळताना हलक्या हाताने तळा, म्हणजे काय होईल, Shankarpali तुटणार नाही तेलामध्ये.
हो, हे बघा, हे असं हलक्या हाताने ढवळायचं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शंकरपाळ्या तळल्याच्या नंतर लगेच डब्यामध्ये नाही भरायच्या, नाहीतर काय होईल, ते नरम व्हायला सुरुवात होईल.
हो मित्रांनो, अगोदर आहे ना थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपली ही जी काही Shankarpali आहे ती आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायची आहेत, म्हणजे तुम्हाला लास्टपर्यंत कुरकुरीतच मिळतील ना.
हो. चला आता आपण या शंकरपाळ्या झालेल्या आहेत काढून घेऊया. आणि तळताना ना जास्त लाल नाही करून घ्यायचे आहेत. या बघा आपल्या सर्व शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते. ही बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. ही बघा.
हो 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 जबरदस्त, एक नंबर, कसल्या एकदम भारी आपल्या Shankarpali ते तयार झालेले आहेत, क्या परफेक्ट दिसत आहेत, क्या बात आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा पटकन तयारीला लागायचं आहे आणि दिवाळीला खुसखुशीत शंकरपाळ्यांचा आस्वाद घ्यायचा. पण त्या अगोदर तुम्हाला आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या दिवाळीच्या रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I D वरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक खुसखुशीत आणि खमंग दिवाळीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.